ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सायली आणि प्रतिमा आत्या यांचा खेळ चालू असतो. या दोघी डोळे झाकून खूप मस्त असा खेळ खेळत आहेत. आता बरोबर या दोघींनी डोळे बंद करून एकमेकींना इमॅजिन करून टिकल्या लावल्यात आणि हे सगळं बघणारे जे तिथे आहेत ते थक्क झालेत. कसं जमलं या दोघींना आणि बरोबर कपाळाच्या मध्ये टिकली लावली आहे. आता या दोघींचा टास्क जमल्यामुळे सगळेजण खूप खुश होतात आणि ते एवढे एक्साइटमेंट वाढवतात की सगळेजण टाळ्या वाजवतात. वा वा वा, मस्त मस्त. मग प्रतिमा आत्या आणि सायली पण हसतात. अगं बाई, जमलं की आपल्याला. सगळेजण या दोघींना स्टँडिंग ओवेशन देतात आणि मग अश्विन म्हणतो, काय जमलं यार या दोघींना. आता ही प्रिया म्हणते, सोपं होतं ते, त्यात काय एवढं. प्रिया पुन्हा म्हणते अश्विनला, चिटिंग पण केली असेल दोघींनी. अश्विन म्हणतो, नाही ग, डोळे झाकलेले होते दोघींचे. मग अर्जुन जोरात ओरडतो, फॅन्टास्टिक, काय केलं ते यार तुम्ही दोघींनी. प्रतापराव म्हणतात, यात तर काय खरंच काय आश्चर्य होण्यासारखे नाही हं. पण आज जिंकलेली एकमेव जोडी म्हणजेच सायली आणि प्रतिमा, म्हणजे बाकी सगळ्या जोड्या बाद, म्हणजे या मायलेकी जिंकल्या पूर्ण आजी. पूर्ण आजी मनापासून खुश झाल्यात. प्रतिमा आत्याला म्हणतात, ए ए प्रतिमा, अगं अभिनंदन. आता सगळेजण खुश असतात, पण रविराज मात्र जरा कन्फ्यूज दाखवलेत. म्हणजे त्यांना असं शंका आलेली दाखवले, प्रत्येक वेळेला सायली आणि प्रतिमाचं बॉन्डिंग कसं काय जुळतंय या गोष्टीचं प्रश्नचिन्ह रविराजांच्या चेहऱ्यावर होतं. पण अर्जुनला मात्र खूप छान वाटले, सगळेजण खूप खुश आहेत आणि सायली तर एकदम डबल खुश आहे, कारण तिने हे सगळं मॅनेज केलं आणि तिच्या मनासारखं झालं. तर हा भाग इथे संपवला आहे. तर आता पुढच्या भागात त्यांनी पुढचा टास्क दाखवला आहे, ते या नवरा बायकोच्या जोड्यांचे खेळ खेळणार आहेत. हा प्रोमो तर तुम्हाला माहीतच आहे. यामध्ये सायली आणि अर्जुन एकदम सोबत पूर्ण आजीच्या प्रश्नाचे उत्तर देणार आहेत व अश्विन आणि प्रिया यांचा ताळमेळ थोडासा चुकणार आहे. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.